धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. महाराष्ट्र राज्यातील युवकांमधील कौशल्यांना चालना मिळण्याबरोबरच राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ मिळावे या हेतूने महायुती शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे राज्यातील 1,19,700 तरुणांना प्रशिक्षणात सहभाग नोंदविता आला. या योजनेचा कालावधी 6 महिन्याचा आहे. या तरुणांना विद्यावेतन देण्याची तरतूद या योजनेत आहे. बीड जिल्ह्यात सुमारे 4500 तरुण या योजनेत सहभागी असून त्यांना 10 कोटी रुपयांचे विद्यावेतन मिळणे अपेक्षित आहे. मात्र काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणीमुळे अनेक तरुणांना वेळेवर विद्यावेतन मिळालेले नाही. योजनेत सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने उपाययोजना करावी. योजनेचा कालावधी पुढील 6 महिन्यासाठी वाढवण्याचा निर्णय घ्यावा आणि ज्या उमेदवारांचे विद्यावेतन थकीत आहे त्यांना नियमित विद्यावेतन सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करू इच्छितो.
संपूर्ण महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, तर यांच्या अंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत, आता यांच्या संदर्भात चांगली पावले उचलण्यात आलेली आहेत. तर यांच्या संदर्भात योजनेतील कालावधी वाढवण्यासंदर्भात मागणी आणि त्यानंतर त्यांना कायम किंवा कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्याच्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. आणि यांच्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही मंत्री आहेत यांच्यामार्फत आता या संदर्भात पॉझिटिव्ह थिंकिंग होत आहे. तर यामध्ये पाहू शकता की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवक युवतींचं प्रशिक्षण कालावधी संपत आलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जे अधिवेशन झालं तर याच्यामध्ये देखील हा मुद्दा महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये अनेक मंत्र्यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवांची बाजू मांडली. याच्यामध्ये युवांचा कालावधी वाढवण्यासंदर्भातची बाब असेल किंवा त्यांचे वेतन नियमित होत नाहीये तर ही महत्त्वाची अडचण होती आणि ते नियमित व्हायला हवे. तसेच प्रशिक्षणाचा कालावधी आणखीन वाढवण्यात यावा आणि त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा या हेतूने प्रशासनाने प्रयत्न करावे. तर अशा प्रकारच्या विविध मागण्या सध्या झालेल्या आहेत. तुम्ही देखील अधिवेशनाच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल. त्यामुळे आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे अनेक युवक युवती आहेत यांच्या संदर्भात चांगल्या मागण्या केल्या जात असल्याने अपेक्षित आहे की याला लवकरच यश मिळेल आणि या संदर्भात मंजुरी येऊन अधिकृत GR देखील प्रसिद्ध होईल. तर लक्षात घ्या, सध्या तरी अजून कोणतीही मागणी पूर्ण झाली नाही आहे. केवळ अर्थसंकल्प जे अधिवेशन आहे याच्यामध्ये मागण्या देण्यात आलेल्या आहेत. येत्या आठवड्यामध्ये किंवा येत्या काही दिवसांमध्ये या संदर्भातला GR देखील येऊन जाईल आणि या संदर्भात मुख्यमंत्री देखील घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत चांगल्या मागण्या केल्या जात आहेत किंवा वातावरण देखील चांगलं आहे. त्यामुळे आत्ता चांगला निर्णय देखील आता मिळण्याची शक्यता या काही दिवसांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता लक्षात घ्या की येत्या काही दिवसांमध्येच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो प्रश्न होता तर अनेकांनी हा प्रश्न धरलेला आहे. त्यामुळे लवकरच या संदर्भात निर्णय होईल आणि लवकरच चांगले निर्णय होण्याची अपेक्षा आता व्यक्त करण्यात येते आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत तर यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं, त्यामुळे लवकरच त्यांच्या बाजूने हा चांगला निर्णय व्हावा तर अशा प्रकारची अपेक्षा आता सगळ्यांकडून व्यक्त करण्यात येते. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्ट राहा.